मंत्री संजय राठोड यांना मोठा दिलासा मिळतोय. तरुणीच्या आत्महत्या प्रकरणातील याचिका उच्च न्यायालयाकडून निकाली निघाली आहे. चित्रा वाघ यांची मंत्री संजय राठोड यांच्या विरोधातली जी याचिका होती ती निकाली काढण्यात आली आहे. महिलेची आत्महत्या आहे किंवा अपघात आहे असं पोलीस अहवालामध्ये नमूद केलंय आणि याच प्रकरणामध्ये राठोडांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागलेला होता. परिस्थिती बदलल्यानंतर चित्रा वाघ यांच्या भूमिकेवर न्यायालयानं नाराजी व्यक्त केली आहे. याचिका निकाली काढत अन्य पर्याय चाचपण्याची परवानगी दिली गेली आहे. नेमकं हे प्रकरण काय होतं आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊया. सात फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी पुण्यामध्ये वानवडी परिसरात बाल्कनीमधून उडी घेऊन तरुणीनं आत्महत्या केली. आत्महत्या करणारी तरुणी टिकटॉक स्टार असल्याची माहिती समोर आली आहे. तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांच्याकडून या सगळ्या प्रकरणाच्या चौकशीची मागणी करण्यात आली. तरुणीशी संबंधित काही ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाल्या. या प्रकरणामध्ये संजय राठोड यांचं नाव समोर आलं, त्याच्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ माजली. राठोड यांचं नाव समोर आल्यानंतर चौकशीची मागणी विरोधी पक्षाच्या नेत्यांकडून करण्यात आली. तरुणीनं आत्महत्या केली की हत्या झाली असा संशय विरोधकांनी व्यक्त केला. महिला आयोगाकडून सुद्धा या प्रकाराची गंभीर दखल घेतली गेली. सरकार आणि पोलीस यांना नोटीस दिली गेली. पुणे पोलिसांचं पथक तरुणीच्या मूळ गावी पोहोचलं, पण कुणीही तक्रार नोंदवली नसल्यामुळे आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याकडून चौकशीचं आश्वासन दिलं गेलं. पोलिसांनी दोन जणांना या सगळ्या संदर्भात ताब्यात सुद्धा घेतलं होतं. घटनेनंतर not reachable झालेले संजय राठोड तेवीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी कुटुंबासह थेट पोहरादेवीला पोहोचले. दुसऱ्या दिवशी संजय राठोड तत्कालीन मुख्यमंत्री ठाकरेंच्या भेटीसाठी आले. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी संजय राठोड यांनी अखेर ठाकरेंकडे आपल्या पदाचा राजीनामा सोपवला. या सगळ्या संदर्भात आपण आणखी तपशील घेणार आहोत. प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. निखिल, या सगळ्या प्रकरणात आता संजय राठोड यांना दिलासा मिळत असला तरी चित्रा वाघ ज्यांनी या सगळ्या संदर्भात खरं तर आवाज उठवला होता त्यांच्या भूमिकेसंदर्भात नाराजी सुद्धा कोर्टानं व्यक्त केली असं कळतंय. काय नेमकं कोर्टानं म्हटलंय याबाबत?
नक्कीच रिद्धी, आपण पाहिलं तर संजय राठोड यांच्यावरती हा जो गुन्हा आहे दाखल करण्याची मागणी आहे ती महाविकास आघाडीमध्ये करण्यात आलेली होती आणि याचमध्ये संजय राठोडांचा राजीनामा देखील देण्यात यावा असं देखील मागणी आहे ती महाविकास आघाडीच्या काळामध्ये करण्यात आलेली होती.
हम्म.
आणि हे सर्व प्रकरण आहे पूजा चव्हाण आत्महत्या प्रकरणामध्ये चित्रा वाघ यांनी मोठा आवाज उठवलेला होता आणि चित्रा वाघ यांनीच हे प्रकरण आहे ते लावून धरलेलं होतं.
जी.
परंतु काही परिस्थिती बदलल्याच्या नंतर या ठिकाणी संजय राठोड यांची जी सुनावणी आहे ती कोर्टामध्ये सुरू असताना, उच्च न्यायालयामध्ये सुरू असताना या प्रकरणामध्ये चित्रा वाघ यांच्या भूमिकेवरती मात्र जी नाराजी आहे ती व्यक्त करण्यात आलेली आहे आणि अशा नाराजीच्या शब्दात देखील न्यायालयाने देखील जे शब्द आहेत ते उच्चारलेले आहेत. या सर्व प्रकरणामध्ये आता जरी संजय राठोडांना हा संपूर्णपणे जो दिलासा आहे तो मिळाल्याचं चित्र आहे ते पाहायला मिळतंय, परंतु या सर्व प्रकरणावरती मात्र कोर्टाने नाराजी आहे ती व्यक्त केलेली आहे आणि याच प्रकरणामध्ये सध्या तरी संजय राठोड यांना दिलासा मिळाल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
जी. हम्म. जी निश्चित. निखिल, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.